वितरित केल्याप्रमाणे.
सभापती महोदय, प्राथमिक शिक्षक सहकारी बँक लिमिटेड सातारा येथे सन दोन हजार नऊ दोन हजार पंधरा या काळातील संचालक मंडळाने सन दोन हजार तेरा साली गैरमार्गाने नोकर भरती करण्यासाठी दोन हजार बारा साली चुकीच्या स्टाफिंग पॅटर्न वापरला आणि त्याच्यामध्ये आरक्षण आणि बिंदुनामावलीचे कोणतेही नियम न पाळता एकोणतीस जादा पदांची नोकर भरती केली.
ही लक्षवेधी आहे.
सभापती महोदय, या लक्षवेधीचं स्वरूप जरासं गंभीर आहे आणि त्याच्यामुळे लक्षवेधीचा काळ बराच चाललेला आहे. मी माननीय मंत्री महोदयांना फार थोडक्यात या विषयाचा माहिती देतो, कारण याच्यामध्ये माहिती आपण खालच्या सभागृहात पण दिली आहे, त्याच्यामुळे आपल्याला खालच्या सभागृहात पण हा प्रश्न झाला होता, पण त्याच्यामध्ये सविस्तर उत्तर नाही झालं.
त्यांना विचारायचे का ते?
मी थोडक्यात मांडतो.
ते घेऊन मग हे करू.
पहिले संचालक मंडळ दोन हजार नऊ ते दोन हजार पंधरा, दोन हजार तेरामध्ये चुकीची नोकर भरती करून एकोणतीस जादा पदं भरली.
ती घेऊ,
त्याच्यानंतर स्टाफिंग स्टाफिंग जो पॅटर्न आहे त्याचं उल्लंघन केलं.
ती घेऊ, त्यांना बोलायला तेवढं
डी डी आर सातारा यांनी वरील बाब मान्य केलेली आहे, त्या पद्धतीचा लेखी अहवाल आपल्याकडे आहे. त्याच्यानंतर सभापती महोदय, दुसरे संचालक मंडळ दोन हजार पंधरा ते बावीस चुकीची नोकर भरती, गुन्हा दाखल केला. गुन्हा क्रमांक चारशे छत्तीस ऑब्लिक दोन हजार बारा हा अजूनही कारवाईसाठी प्रलंबित आहे. गुन्हा नोंद झालाय पण अजूनही पोलीस कारवाई होत नाही. संबंधित सव्वीस कर्मचारी यांना नोकरीतून कमी केलं आणि पुन्हा पंधरा महिन्यांनी कामावर घेतलं, ते पण त्यांचं वेतन देऊन. म्हणजे याचा अर्थ तुम्ही त्या संचालक मंडळाने त्या तिकडे हे मान्य केलं. दोन हजार एकोणीस मध्ये सभापती महोदय पुन्हा चुकीचं स्टाफिंग पॅटर्न वापरून नोकर भरती केली आणि अतिरिक्त छत्तीस पदं भरली. सभापती महोदय, विद्यमान संचालक मंडळ, बँक आणि कर्मचारी यांच्या वेतन करारामध्ये गैरव्यवहार झाल्याचं सातारा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने स्पष्ट मत व्यक्त केलं आहे. सेवा निवृत्तीला चार दिवस शिल्लक असताना कर्मचाऱ्याला उपकार्यकारी अधिकारी या पदावर मदत मुदतवाढ दिली. सभापती महोदय, माझे तीन फार स्पेसिफिक प्रश्न या संदर्भातले आहेत की या सगळ्या गैरभारा गैरकारभारावर करणाऱ्यां ज्यांनी कर हे गैरकारभार केलेत त्या संचालकांच्या वरती आपण संपूर्ण चौकशी करून फौजदारी गुन्हा अंतर्गत त्यांच्यावर कारवाई करणार का? ऑनलाईन परीक्षा पद्धतीने जी त्या लोकांनी ऑनलाईन परीक्षा पद्धत घेतली असं सांगितलं आणि त्यावेळेस ती ऑनलाईन परीक्षा चालू असताना सिस्टीम हँग झाली. आता हे हँग होऊन त्याच्यानंतर हे कर्मचारी घेतले, त्याच्यामुळे ही जी परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेतली त्याची फॉरेन्सिक तपासणी आपण करणार का? आणि फॉरेन्सिक तपासणीमध्ये जे दोषी जाणवतील त्यांच्यावरती आपण सी आर पी सी मध्ये गुन्हा दाखल करणार का? आणि शेवटचा प्रश्न सभापती महोदय, बँकेचे झालेले नुकसान भरपाई हे वसूल करण्यासाठी शासन काय कारवाई करणार?
मंत्री महोदय.
सभापती महोदय, आत्ताच आमदार साहेबांनी या ठिकाणी हा विषय मांडला. बँकेने दोन हजार बारामध्ये साधारणतः एकशे चौवेचाळीस कर्मचाऱ्याचा स्टॉपिंग पॅटर्न मंजूर केला, हे खरं आहे.
मी या ठिकाणी सांगू इच्छितो की स्टाफिंग पॅटर्न मंजुरीसाठी संबंधित नागरी बँकांना सहकार खात्याची मान्यतेची आवश्यकता नाही. बँकेने स्टाफिंग पॅटर्न तयार करून ए जी एमची मान्यता घेणे म्हणजे आमसभेची अपेक्षित आहे. त्याप्रमाणे त्यांनी दोन हजार बारा साली केलेल्या स्टाफिंग पॅटर्नची मान्यता घेतलेली आहे आणि अशा प्रकारचे त्या ठिकाणी त्यांनी मान्यता घेऊन काम केलं. परंतु आज तक्रार जी दिलेली आहे त्यांनी दोन हजार चोवीसला दिलेली आहे, प्राप्त झाली. त्याची चौकशी सहाय्यक निबंधकांनी केली असता सकृत दर्शनी एकशे सदुसष्ट स्टॉपिंग पॅटर्न आवश्यक असताना एकशे चौऱ्याण्णव स्टॉपिंग पॅटर्न बँकेनं मंजूर केलेले दिसते, हे खरं आहे. सध्या स्थितीत मात्र बँकेमध्ये एकशे सदोतीस कर्मचारी कार्यरत आहेत. सहाय्यक निबंधक यांची चौकशी अहवालावर दिनांक सतरा तीन पंचवीस रोजी जिल्हा उपनिबंधक सहकारी कायद्याने कलम नंबर एकोणऐंशी बँकेस आवश्यक ते निर्देश दिलेले आहेत. बँकेने दोन हजार चोवीस सालीची एकशे पंच्याहत्तर पुन्हा कर्मचाऱ्यांना नवीन स्टॉपिंग पॅटर्न मंजूर केला आहे.
क्रॉस.
सदरचा स्टॉपिंग पॅटर्न बाबत शहानिशा करून जास्तीचा स्टॉपिंग पॅटर्न मंजूर केला असेल तर तो रद्द करण्यात येईल आणि सहकार विभागामार्फत परिपत्रकानुसार देय असलेल्या स्टॉपिंग पॅटर्नप्रमाणे यापुढील भरती करण्यात येईल अशी आम्ही या ठिकाणी खबरदारी घेतो.